नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीसाठी फलटण नगर परिषदेच्या प्रभाग रचना निश्चित करण्यात आलेली आहे. नुकताच याचा प्रारूप आराखडा फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. फलटण नगर परिषदेचे नगरसेवक आता वाढलेले आहेत. पूर्वी फलटण नगर परिषदेचे नगरसेवक 25 होते. आता आगामी काळामध्ये फलटण नगरपालिकेसाठी 27 नगरसेवक निवडून जाणार आहेत. याच अनुषंगानं आज प्रारूप आराखडा मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी जाहीर केला असून आता 31 ऑगस्ट पर्यंत यावरती हरकती घेता येणार आहेत. प्रामुख्याने फलटण नगर परिषदेची साधारण 9 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती. त्यावेळेस या नगर परिषदेचे 25 नगरसेवक निवडून आले होते. यावेळेस मात्र 27 नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. यामध्ये आता 12 प्रभागातून प्रत्येकी 2 नगरसेवक प्रमाणे 24 नगरसेवक निवडून जाणार आहेत, तर 13व्या प्रभागातून 3 नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने 1 ते 12 प्रभागामध्ये प्रत्येकी 2 नगरसेवक, तर पुढच्या 13व्या प्रभागामधून 3 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक जो 1 आहे यामधून 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये कोणता भाग आहे तो आपण पाहणार आहोत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये सोमवार पेठ, त्याचबरोबर संपूर्ण सोमवार पेठ, श्रीराम सहकारी साखर कारखाना परिसर, कृषी उत्पन्न बाजार समिती परिसर, पुजारी कॉलनी, यशवंतराव चव्हाण हायस्कूल परिसर, नगर परिषद पाणीपुरवठा केंद्र, फिरंगाई मंदिर आणि लक्ष्मी मरीमाता मंदिर अशा या प्रभाग क्रमांक 1 मधून 2 सदस्य निवडून जाणार आहेत. यानंतर प्रभाग क्रमांक 2 मधूनही 2 सदस्य निवडून जाणार आहेत. यामध्ये मंगळवार पेठ परिसर, त्याचबरोबर बस स्थानक समोरील परिसर, पुणे रस्ता परिसर या प्रभाग क्रमांक 2 मध्ये हा भाग समाविष्ट करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून 2 सदस्य या ठिकाणी निवडून जाणार आहेत. यामध्ये आखरी रस्ता पूर्व बाजू, नायरा पेट्रोल पंप परिसर, उर्दू शाळा, कुरेशी मस्जिद परिसर, बुरुड गल्ली, त्याचबरोबर खाटीक गल्ली, परीट गल्ली यांचा समावेश या प्रभाग क्रमांक 3 मध्ये करण्यात आला आहे. यामधूनही 2 सदस्य, 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये आखरी रस्ता पश्चिम बाजू, त्याचबरोबर पठाणवाडा, पाचबत्ती चौक, लाटकर गल्ली, त्याचबरोबर लाटकर तट्टी, शनी मंदिर, हरिहरेश्वर मंदिर, वेलणकर दत्त मंदिर, दगडी पूल परिसर हा भाग या प्रभाग क्रमांक 4 मध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. यामधूनही 2 सदस्य या ठिकाणावरून निवडून जाणार आहे. प्रभाग क्रमांक 5 मध्येही 2 सदस्य आहेत. यामध्ये श्रीमंत मालोजीराजे शेती विद्यालय परिसर, जिंती नाका, गोसावी वस्ती, पुणे रोड परिसर, आईसाहेब मंदिर, हरिबुवा मंदिर, महादेव मंदिर, उमरेश्वर मंदिर, उमरेश्वर चौक, त्याचबरोबर स्वामी समर्थ मंदिर, इंदिरानगर वसाहत हा या भागाचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 5 मधूनही 2 नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये संतोषी माता मंदिर परिसर, त्याचबरोबर सगुणा माता नगर, साईबाबा मंदिर, श्रीकृष्ण बेकरी परिसर, जिंती नाका पेट्रोल पंप, हॉटेल महाराजा परिसर, त्याचबरोबर निमकर परिसर, निमकर सीड्स परिसर, बॅरिस्टर राजा भोसले घर परिसर या भागाचा प्रभाग क्रमांक 6 मध्ये समावेश करण्यात आला आहे. येथूनही 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये संत बापूदास नगर, हनुमान नगर, सातारा रस्ता दोन्ही बाजू, मधोजी कॉलेज परिसर, जिनिंग मिल, जुने ग्रामीण पोलीस स्टेशन परिसर, प्रेमलाताई चव्हाण हायस्कूल परिसर यांचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. या प्रभाग क्रमांक 7 मधूनही 2 नगरसेवक या ठिकाणावरून निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 8 मध्ये 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये ब्राह्मण गल्ली, त्याचबरोबर शंकर मार्केट परिसर, नगर परिषद आरोग्य केंद्र, पराटकर प्रेस, त्याचबरोबर नवलबाई मंगल कार्यालय, मारवाड पेठ परिसर, श्रीराम मंदिर, मधोजी प्राथमिक शाळा, श्रीकृष्ण मंदिर या भागाचा या प्रभागामध्ये समावेश करण्यात आला आहे. येथूनही 2 सदस्य निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 9 मध्ये 2 सदस्य निवडून जाणार आहेत, 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये गजानन चौक परिसर, पवार गल्ली परिसर, त्याचबरोबर नगर परिषद परिसर, उमाजी नाईक चौक परिसर, मेटकरी गल्ली, उघडा मारुती मंदिर परिसर, मटन मार्केट, मच्छी मार्केट परिसर, रविवार पेठ तालीम परिसर या भागाचा समावेश प्रभाग क्रमांक 9 मध्ये करण्यात आला आहे. येथूनही 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये 2 नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये गडचोली मैदान, सिंगणापूर रस्ता, त्याचबरोबर पृथ्वी चौक, अहिल्यादेवी चौक, शिवाजीनगर, खर्डेकर विद्यालय परिसर, रिंग रोड उत्तर बाजू, त्याचबरोबर सुविधा हॉस्पिटल परिसर, जलमंदिर परिसर या भागाचा समावेश 10 नंबर प्रभागामध्ये करण्यात आला आहे.
दोन नगरसेवक इथून निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 11 मध्ये दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत. यामध्ये रायगड हॉटेल परिसर, महात्मा फुले शॉपिंग सेंटर परिसर, माळजाई मंदिर परिसर, त्याचबरोबर सिटी प्राईड परिसर, नारळीबाग परिसर, मधोजी हायस्कूल परिसर, जोशी हॉस्पिटल परिसर, प्रशासकीय इमारत परिसर यामधूनही दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत. प्रभाग क्रमांक 12 मध्ये स्वामी विवेकानंद नगर, दत्तनगर, आबासाहेब मंदिर मागील बाजू, हनुमंतराव पवार हायस्कूल परिसर, कामगार कॉलनी, खजिना हौद मागील परिसर यामधूनही दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत. आणि अखेरचा प्रभाग क्रमांक 13 आहे, यामधून तीन नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. सर्वात मोठा हा प्रभाग असणार आहे. याचा परिसर यामध्ये पद्मावती नगर, भडकमकर नगर, पोलीस स्टेशन कॉलनी, संजीवराजे नगर परिसर, इरिगेशन कॉलनी परिसर, हडको कॉलनी, आनंदनगर, गोळीबार मैदान परिसर, त्याचबरोबर विद्यानगर आणि लक्ष्मीनगर असा या भागातून तीन नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. एकूण 27 नगरसेवक असणार आहेत, 13 प्रभाग असणार आहेत. 12 प्रभागामध्ये प्रत्येकी दोन नगरसेवक निवडून जाणार आहेत, तर 13व्या प्रभागामधून तीन नगरसेवक या ठिकाणी निवडून जाणार आहेत. 12 प्रभागामध्ये एक महिला एक पुरुषानुसार त्याचबरोबर असं समीकरण असणार आहे, तर 13व्या प्रभागामध्ये दोन महिला एक पुरुष अशा प्रकारे या सर्व नगरसेवक 27 फलटण नगर परिषदेत निवडून जाणार आहेत. याचबरोबर 31 ऑगस्ट पर्यंत याची अंतिम हरकती मागवण्यात आल्या आहेत. त्यानंतर त्या हरकतीवरती सुनावणी होणार आहे. यानंतर पुढची तारीख अंतिम प्रभाग रचना निश्चित होणार आहे आणि त्यानंतर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, महिला सर्वसाधारण हे सर्व आरक्षण निश्चित होणार आहेत. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचंही आरक्षण निश्चित होणार आहे आणि यानंतरच खऱ्या अर्थानं मोर्चे बांधणीला गती येणार आहेत. सध्या तरी प्रारूप आराखडा या ठिकाणी निश्चित झाला असून आता इच्छुक मोर्चे बांधणीला सुरुवात करणार आहेत. फलटण शहरामध्ये राजे गट, भारतीय जनता पक्ष तसेच इतर सर्व पक्ष, छोटे मोठे पक्ष यांच्या माध्यमातून आता कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणीला गती येणार आहे. या बाबत आपण अपडेट देतच राहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये ते थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.